भारत यापुढे अण्वस्त्रांच्या धमकीला भीक घालणार नाही, त्या अडून फोफावत असलेल्या दहशतवादी तळांवर कुठेही जाऊन निर्णायक प्रहार करेल, पंतप्रधानांचा आक्रमक पवित्रा. रक्त आणि पाणी एकत्रित वाहू शकत नाही असं सांगत पाकिस्तानशी केवळ दहशतवाद आणि पाकव्याप्त काश्मीरवरच चर्चा होईल, इतर काहीही नाही, पंतप्रधानांचा जगाला संदेश. दहशतवादाचा भस्मासूर पाकिस्तानला संपवेल, पाकिस्तानला आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर दहशतवाद संपवण्याशिवाय पर्याय नाही, पंतप्रधान. भारताच्या सीमेवर वार करणाऱ्या पाकिस्तानच्या वर्मावर घाव घालत भारतानं सध्या पाकिस्तानवरची कारवाई स्थगित केली आहे, पंतप्रधानांचा पाकिस्तानला इशारा. भारत आणि पाकिस्तानच्या DGMO दरम्यान चर्चा, दोन्ही बाजूंनी एकही गोळी सुटणार नाही, कोणीही आक्रमक न होण्यावर सहमती. भारत पाकिस्तान युद्धविरामाबाबत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं फेटाळला. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैन्यदलांनी मिळवलेल्या यशाबद्दल जनजागृतीसाठी आजपासून भाजपची देशभर तिरंगा यात्रा. अमेरिकेनं पोलाद आणि ॲल्युमिनियमवर लावलेल्या आयात शुल्काच्या विरोधात जागतिक व्यापार संघटनेत भारतानं मांडला अमेरिकी उत्पादनांवर प्रतिशुल्क लावण्याचा प्रस्ताव. राज्य माध्यमिक शिक्षण मंडळानं घेतलेल्या इयत्ता 10वीच्या परीक्षेचा आज ऑनलाईन निकाल. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावामुळे स्थगित करण्यात आलेले IPL cricket सामने एका आठवड्याच्या विश्रांतीनंतर येत्या 17 तारखेपासून होणार सुरू. पंजाबमध्ये अमृतसरच्या मजिठा इथं विषारी मद्य प्यायल्यानं 14 जणांचा मृत्यू, 6 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू. आणि नागपूर जिल्ह्यातील सुरगाव शिवारात खाणीतील खड्ड्यात भरलेल्या पाण्यात बुडून 5 जणांचा मृत्यू, तर अवकाळी पावसामुळे झालेल्या घटनांमध्ये राज्यात 3 जण दगावले. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. दहशतवादाविरोधात भारतानं राबवलेलं ऑपरेशन सिंदूर केवळ एक कारवाई नाही, तर ती भारताच्या न्यायाची अखंड प्रतिज्ञा आहे. या प्रतिज्ञेची पूर्तता 7 मेच्या रात्री सगळ्या जगानं पाहिली असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. काल पंतप्रधानांनी राष्ट्राला उद्देशून संदेश दिला. ऑपरेशन सिंदूर हे भारताचं दहशतवादाविरोधातलं धोरण आहे, एक नवा आयाम, नवं न्यू नॉर्मल आहे असं पंतप्रधान म्हणाले.
साथियों, ऑपरेशन सिंदूर ये सिर्फ नाम नहीं है, ये देश के कोटि कोटि लोगों की भावनाओं का प्रतिबिंब है। ऑपरेशन सिंदूर न्याय की अखंड प्रतिज्ञा है। ऑपरेशन सिंदूर आतंक के खिलाफ भारत की नीति है। ऑपरेशन सिंदूर ने आतंक के खिलाफ लड़ाई में एक नई लकीर खींच दी है, एक नया पैमाना, न्यू नॉर्मल तय कर दिया है।
या कारवाईतून भारतानं दहशतवादाविरोधात एक लक्ष्मणरेषा आखली आहे, असा निर्वाणीचा इशारा पंतप्रधानांनी आपल्या भाषणातून पाकिस्तानला दिला आहे. पहलगाम हल्ला संपूर्ण देशाला व्यथित करणारा होता. या दहशतवादी हल्ल्याविरोधात कारवाई करताना भारतीय सैन्य दलानं दहशतवाद्यांच्या तळांवर अचूक लक्षभेदी हल्ले केले. एवढी मोठी कारवाई भारत करू शकतो याची कल्पनाही दहशतवाद्यांनी केली नव्हती. मात्र आमच्या भगिनींचं कुंकू पुसणाऱ्या दहशतवाद्यांचे तळ आम्ही उजाड केले, असं पंतप्रधान म्हणाले. या कारवाईनं निराश झालेल्या पाकिस्ताननं भारताविरोधात आणखी एक दुस्साहस करत भारतावर हल्ले सुरू केले. हे सर्व हल्ले भारतीय सैन्य दलानं हवेतच परतून लावले. भारताच्या सीमेवर वार करण्याच्या तयारीत असलेल्या पाकिस्तानच्या छाताडावर भारतीय सैन्यानं वार केला आणि त्यांना बेचिराख केलं, असं पंतप्रधान म्हणाले. या आक्रमक कारवाईनंतर बचावाच्या वाटा शोधणाऱ्या पाकिस्ताननं भारताला वचन दिलं की आम्ही कोणताही दहशतवादी किंवा सैनिकी हल्ला करणार नाही. त्यामुळेच भारतानं या विनंतीचा विचार केल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र भारतानं केवळ पाकिस्तानविरोधातली कारवाई स्थगित केली आहे. पाकिस्तानच्या प्रत्येक पावलाला, प्रत्येक कसोटीवर जोखलं जाईल आणि त्याच्याकडे लक्ष ठेवूनच भारत पुढचं धोरण ठरवेल, असं त्यांनी सांगितलं. भारतावर दहशतवादी हल्ला झाला तर त्याला तसंच आमच्या पद्धतीनं, आमच्या अटी शर्तींवर आणि जिथे दहशतवादाची पाळंमुळं आहेत अशा सर्व ठिकाणी कारवाई करू, असा स्पष्ट इशारा पंतप्रधानांनी दिला आहे.
उसकी ओर से आगे कोई आतंकी गतिविधि और सैन्य दुस्साहस नहीं दिखाया जाएगा। तो भारत ने भी उस पर विचार किया और मैं फिर दोहरा रहा हूं, हमने पाकिस्तान के आतंकी और सैन्य ठिकानों पर अपनी जवाबी कार्रवाई को अभी सिर्फ स्थगित किया है। आने वाले दिनों में हम पाकिस्तान के हर कदम को इस कसौटी पर मापेंगे कि वो क्या रवैया अपनाता है।
भारत यापुढे अण्वस्त्रांची धमकी सहन करणार नाही, तर त्या आडून फोफावत असलेल्या दहशतवादी तळांवर भारत अचूक, लक्षभेदी आणि निर्णायक प्रहार करेल असं त्याने सांगितलं. दहशतवादाला आश्रय आणि संरक्षण देणारं सरकार आणि दहशतवादी संघटना यांना यापुढे वेगळं समजलं जाणार नाही, असा गर्भित इशाराही पंतप्रधानांनी पाकिस्तानला दिला आहे.
सर्जिकल स्ट्राइक और एयर स्ट्राइक के बाद अब कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा। न्यूक्लियर ब्लैकमेल की आड़ में पनप रहे आतंकी ठिकानों पर भारत सटीक और निर्णायक प्रहार करेगा। तीसरा, हम आतंक की सरपरस्त सरकार और आतंक के आकाओं को अलग अलग नहीं देखेंगे।
युग युद्धाचं नाही, मात्र त्याचवेळी ते दहशतवादाचंही नाही. दहशतवादाविरोधात शून्य सहिष्णुता असेल तर आणि तरच जग अधिक चांगलं करण्याची हमी आपण घेऊ शकतो, असा संदेश पंतप्रधानांनी जगालाही दिला आहे. ज्या प्रकारे पाकिस्तान दहशतवादाच्या भस्मासुराला पोचतो आहे, त्यातून एक दिवस तो देशच नष्ट होईल आणि त्यांना जर वाचायचं असेल तर दहशतवाद संपवावाच लागेल, त्याला काहीही पर्याय नाही. दहशतवाद आणि चर्चा, दहशतवाद आणि व्यापार हे एकत्र होऊ शकत नाहीत, त्याचप्रमाणे पाणी आणि रक्त एकत्र वाहू शकत नाही, असं पंतप्रधान म्हणाले.
ये युग युद्ध का नहीं है, लेकिन ये युग आतंकवाद का भी नहीं है. टेररिज्म के खिलाफ जीरो टॉलरेंस, ये एक बेहतर दुनिया की गारंटी है. साथियों, पाकिस्तानी फौज, पाकिस्तान की सरकार जिस तरह आतंकवाद को खाद पानी दे रहे हैं, वो एक दिन पाकिस्तान को ही समाप्त कर देगा. पाकिस्तान को अगर बचना है तो उसे अपने टेरर इंफ्रास्ट्रक्चर का सफाया करना ही होगा.
पंतप्रधानांनी यावेळी जागतिक समुदायालाही संदेश दिला आहे. पाकिस्तानशी केवळ दहशतवादाविषयीच चर्चा होईल, पाकव्याप्त काश्मीरवरच चर्चा होईल, इतर कुठलीही चर्चा होणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. बुद्ध पौर्णिमेचा संदर्भ देत शांततेचा मार्ग सामर्थ्यातूनच जातो, शांततेनं जगण्यासाठी सामर्थ्यवान होणं आवश्यक आहे आणि सामर्थ्याचा वापर करणंही आवश्यक आहे असा संदेश पाकिस्तानसोबत जगालाही देत पंतप्रधानांनी आपल्या भाषणातून नव्या भारताची खंबीर भूमिका स्पष्ट केली. पंतप्रधान देशवासियांना संबोधित करून दिलेला संदेश केवळ भारताच्या भावनेचीच अभिव्यक्ती नाही, तर आपल्या देशाच्या लष्करी, राजनैतिक आणि नैतिक सामर्थ्याची झलक आहे असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. जर भविष्यात पाकिस्तानशी काही चर्चा होणार असेल तर ती केवळ दहशतवाद आणि POKवरच होईल असं त्यांनी ठामपणे सांगितल्याचं सांगत पंतप्रधानांच्या कणखर नेतृत्वाबद्दल संरक्षण मंत्र्यांनी आभार व्यक्त केले. आपल्या सैन्य दलांचं शौर्य आपल्या देशाच्या गौरवशाली इतिहासात कायमचं कोरलं जाईल असे गौरवोद्गार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काढले. दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दाखवलेल्या आदर्श नेतृत्वाबद्दल शहा यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतातल्या शत्रूंना धडा शिकवला. आपल्या सैन्यानं पाकिस्तानमधील दहशतवादाचा पाया हादरवून टाकला. पंतप्रधान मोदींनी पुन्हा सांगितलं की भारत यापुढे दहशतवाद सहन करणार नाही, कोणत्याही चुकीला लगेच उत्तर दिलं जाईल असं शहा म्हणाले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधानांच्या भाषणावर प्रतिक्रिया दिली आहे. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका काय असेल हे पंतप्रधानांनी स्पष्ट केलं आहे, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. मुंबईवर 26/11चा हल्ला झाला तेव्हाच दहशतवाद आणि त्यांना पोषणारे आका अर्थात तेथील सरकार यांना वेगळं मानू नका अशी मागणी आपण जगापुढे केली होती. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारतानं ती आपली अधिकृत भूमिका म्हणून जाहीर केली असं ते म्हणाले. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस. मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धविराम सहमतीनंतर पुन्हा भारत आणि पाकिस्तान यांच्यात DGMO अर्थात लष्करी कारवाई महासंचालक स्तरावर चर्चा झाली. एकही गोळी परस्परांकडून सुटता कामा नये, कोणतीही आक्रमक शत्रुत्वाची कारवाई दोन देशांमध्ये होता कामा नये या वचनबद्धतेचं पालन करण्याबाबतच्या मुद्द्यांवर यावेळी चर्चा झाली. सरहद्द आणि आघाडीच्या प्रदेशातून सैन्य कपातीच्या तातडीच्या उपाययोजनांवर विचार करण्यावरही यावेळी सहमती झाली. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांशी अमेरिकेला मोठ्या प्रमाणात व्यापार करायचा असल्यानं त्यांच्यात होऊ घातलेला संघर्ष आपण थांबवल्याचा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा भारतानं फेटाळून लावला आहे. अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात 9 मेला झालेल्या चर्चेत व्यापाराचा कोणताही संदर्भ नव्हता असं परराष्ट्र मंत्रालयाच्या सूत्रांनी स्पष्टपणे सांगितलं. ऑपरेशन सिंदूर सुरू झाल्यानंतर अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी 8 आणि 10 मेला परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि 10 मेला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याशीही चर्चा केली. या कोणत्याही चर्चेत व्यापाराचा कोणताही संदर्भ नव्हता असंही या सूत्रांनी सांगितलं. दोन्ही देशांमध्ये युद्धबंदींवर सहमती व्हावी यासाठी भारत आणि पाकिस्तानसोबत आपण मोठा व्यापार करण्याचं आश्वासन दिलं आहे असं वक्तव्य अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पत्रकार परिषदेत केलं होतं.
देशाच्या तिन्ही सैन्य दलांच्या महासंचालकांनी काल पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन ऑपरेशन सिंदूरमध्ये सैन्य दलांनी केलेल्या पराक्रमांची माहिती दिली. भारताची लढाई दहशतवादाविरोधात होती. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आपण आपल्याच भूमीवरून दहशतवादी तळ नष्ट केले. मात्र पाकिस्तानी लष्करानं या कारवाईत दहशतवाद्यांच्या बाजूनं उडी घेतली, त्यामुळे प्रत्युत्तर देणं आम्हाला भाग होतं. या संघर्षात जे नुकसान झालं त्यासाठी पाकिस्तानच पूर्णपणे जबाबदार आहे, असं हवाई दलाचे महासंचालक एअर मार्शल के भारती यांनी सांगितलं. पाकिस्तानही त्यांच्या भूमीवरूनच हल्ला करेल याची आम्हाला कल्पना होती, त्यामुळे आम्ही बहुस्तरीय आणि एकात्मिक संरक्षण व्यवस्था सिद्ध केली होती, जी भेदणं पाकिस्तानला अशक्य होतं. भारताची आकाशसारखी हवाई संरक्षण प्रणाली ही सज्ज होती आणि त्यांनी पाकिस्तानचे जवळपास सर्व ड्रोन आणि चीनी क्षेपणास्त्र हवेतच भेदली. भारतातील सर्व तळ, आयुध आणि उपकरणं सुसज्ज असून ते कारवाई करण्यासही तयार आहेत, असं ते म्हणाले. पाकिस्तानचा नूर खान हवाई दळ भारतानं उद्ध्वस्त केलेला व्हिडिओ त्यांनी दाखवला. लष्कराचे महासंचालक लेफ्टनंट जनरल राजीव घई यांनी भारताची संरक्षण यंत्रणा किती भेदक होती याची माहिती दिली. त्यामुळे एकही ड्रोन किंवा क्षेपणास्त्र भारताचं नुकसान करू शकलं नाही. चीनच्या PL-15 क्षेपणास्त्रालाही भारतीय हवाई दलानं नष्ट केल्याचं त्यांनी सांगितलं. पाकिस्तानचा रहीम यार खान हवाई तळ नष्ट केल्याची माहिती त्यांनी दिली. या संपूर्ण कारवाईत BSF, निमलष्करी दलं, सरकार आणि 140 कोटी जनतेने दिलेली साथ मोलाची होती, असंही घई यांनी सांगितलं. व्हाईस ॲडमिरल AN Pramod यांनी नौदलाच्या सहभागाबद्दल माहिती दिली. बहुविध सेन्सर्सचा आणि मिळालेल्या गुप्त माहितीचा वापर करत नौदलानं शत्रूला भारतीय सागरी सीमेच्या 100 किलोमीटर परिसरात सुद्धा फिरकू दिलं नाही, असं त्यांनी सांगितलं. पहलगाम हल्ल्यापासूनच भारतीय नौदल सज्ज होतं, असंही ते म्हणाले. तिन्ही संरक्षण दलाचं काहीही नुकसान झालेलं नाही. सैन्य दल पूर्णपणे सुरक्षित आणि सज्ज असून कोणत्याही कारवाईसाठी तयार आहोत, असं सांगत एअर मार्शल भारती यांनी भारताच्या सामर्थ्याची जाणीव पाकिस्तानला रामचरितमधल्या दोह्याच्या संदेशातून करून दिली. जम्मू काश्मीरमधील जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येते. जम्मू आणि काश्मीर सरकारनं जम्मू तसंच काश्मीर विभागाच्या काही जिल्ह्यांमधील शाळा आणि महाविद्यालयं आजपासून पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याच्या शिक्षणमंत्री सकीना इटू यांनी समाजमाध्यमांवरील पोस्टद्वारे ही माहिती दिली. सीमा भागातील शैक्षणिक संस्था मात्र विद्यार्थ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जम्मू काश्मीरमधील शोपिया जिल्ह्यात सुरक्षा दलांची दहशतवाद्यांसोबत चकमक झाल्याचं वृत्त आहे. सुरक्षा दलांनी या संपूर्ण भागाची घेराबंदी केली आहे. 2 ते 3 दहशतवादी या भागात लपले असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत अधिक तपशील अद्याप हाती आलेला नाही.
एअर इंडियानं जम्मू, लेह, जोधपूर, अमृतसर, भुज, जामनगर, चंदीगड आणि राजकोट इथं जाणाऱ्या आणि येणाऱ्या दुतर्फा विमानसेवा रद्द करण्याची घोषणा केली आहे. इंडिगो विमान कंपनीनं आज जम्मू, श्रीनगर, लेह, अमृतसर, चंदीगड आणि राजकोटला जाणारी आणि येणारी उड्डाणं रद्द केली आहेत. दिल्ली विमानतळावरील कामकाज सामान्य आहे. बदलत्या हवाई परिस्थितीमुळे आणि नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोने अनिवार्य केलेल्या काही वाढीव सुरक्षा उपायांमुळे काही विमान उड्डाणं वेळापत्रकांवर परिणाम होऊ शकतो आणि सुरक्षा प्रक्रियेचा वेळ जास्त असू शकतो, अशी माहिती दिल्ली विमानतळ प्रशासनाने दिली आहे. अचूक माहितीसाठी अधिकृत स्रोतांवर अवलंबून राहावं आणि असत्यापित मजकूर शेअर करणं टाळावं असा सल्ला देण्यात आला आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
भाजपा आजपासून ते 23 मेपर्यंत देशभर तिरंगा यात्रा काढणार आहे. केंद्रीय मंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते या यात्रेचं नेतृत्व करतील. या यात्रेदरम्यान भाजप कार्यकर्ते देशभरातल्या नागरिकांना ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैन्य दलांनी मिळवलेल्या यशाची माहिती देणार आहेत. अमेरिकेनं पोलाद आणि ॲल्युमिनियमवर लावलेल्या आयात शुल्काच्या विरोधात भारतानं WTO म्हणजेच जागतिक व्यापार संघटनेत प्रतिशुल्क शुल्क लावण्याचा प्रस्ताव मांडला आहे. अमेरिकेनं पोलाद आणि ॲल्युमिनियमवरील आयात शुल्कांना संरक्षणात्मक उपाय म्हणून लागू केल्यामुळे भारताने जागतिक व्यापार संघटनेच्या नियमांनुसार हा प्रस्ताव मांडला आहे. अमेरिकेनं नवीन आयात शुल्क लादण्याच्या निर्णयानंतर एप्रिलच्या सुरुवातीला भारतानं WTOच्या सुरक्षा करारांतर्गत अमेरिकेशी सल्लामसलत करण्याची विनंती केली होती. भारताच्या सल्लामसलतीच्या विनंतीला प्रतिसाद म्हणून हे आयात शुल्क राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव लादण्यात आलं आहे आणि त्यांच्याकडे सुरक्षा उपाय म्हणून पाहिले जाऊ नये असं अमेरिकेच्या WTOनं कळवलं होतं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी औषधांच्या किमती कमी करण्याच्या उद्देशानं एका कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केली, यामध्ये औषध कंपन्यांनी प्रिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलेल्या औषधांच्या किमती ह्या इतर विकसित देशांच्या किमती इतक्यात असाव्यात अशी मागणी त्यांनी केली. अमेरिकेचे आरोग्यमंत्री रॉबर्ट एफ केनेडी ज्युनियर यासाठी एक यंत्रणा स्थापित करणार असून याद्वारे अमेरिकन रुग्ण त्यांची औषधं थेट उत्पादकांपासून खरेदी करू शकतील. पश्चिम आशियाच्या दौऱ्यावर रवाना होण्यापूर्वी ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमध्ये पत्रकारांना याबद्दल माहिती दिली.
औषध उत्पादकांना त्यांच्या अमेरिकेतील किमती इतर विकसित देशांनी दिलेल्या पातळीपर्यंत कमी कराव्या लागतील, अन्यथा त्यांना चौकशीला सामोरं जावं लागू शकतं, असा इशारा त्यांनी दिला. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या वामी लीग या राजकीय पक्षाची नोंदणी काल बांगलादेश निवडणूक आयोगानं रद्द केली. अवामी लीगनं या निर्णयाला तीव्र विरोध केला आहे. यापूर्वी नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालील बांगलादेशच्या हंगामी सरकारच्या मित्रमंडळानं अवामी लीगच्या सायबर स्पेससह सर्व कामांवर दहशतवादी कारवायांनुसार बंदी घालण्याचा निर्णय घेतला होता. बुलढाणा जिल्ह्यातील इसरूळ इथं संत चोखामेळा यांचा पुण्यतिथी सोहळा 18 मेपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमादरम्यान गीता परिवार संस्थेच्या वतीनं निलेश महाराज झरेकरे यांना स्वामी विवेकानंद राष्ट्रीय पुरस्कार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान हे राजकीय अधिष्ठानापेक्षा मोठं आहे, असं एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. राज्यातील 47,000 बंदिवानांना भगवद्गीतेच्या माध्यमातून सुधारण्याचं काम केल्याबद्दल निलेश महाराज झरेकर यांना पुरस्कारानं गौरवण्यात आलं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं मार्च महिन्यात घेतलेल्या इयत्ता 10वीच्या परीक्षेच्या निकालाची टक्केवारी आज जाहीर केली असून राज्याचा निकाल 94.10% लागला आहे. मंडळानं घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. सर्वाधिक निकाल कोकण विभागाचा 98.82% इतका लागला असून नागपूर विभागाचा निकाल हा सर्वात कमी म्हणजेच 9.78% इतका लागला आहे. यापूर्वीही निकालात मुलींनी बाजी मारली असून 96.14% विद्यार्थिनी उत्तीर्ण झाले आहेत, तर 92.31% मुलं उत्तीर्ण झाली आहेत. परीक्षेचा निकाल आज दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. राज्य शिक्षण मंडळानं ही माहिती दिली. बिहारमध्ये सुरू असलेल्या 7व्या खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्रानं कालही पदकांची कमाई करत पदकतालिकेतील आपलं अव्वल स्थान कायम राखलं. महाराष्ट्राने 36 सुवर्ण, 27 रौप्य आणि 25 कांस्य अशी 88 पदकांची लयलूट केली आहे. ॲथलेटिक्समधील मुलींच्या 100 मीटर अडथळा शर्यतीत शौर्य आंभुरे आणि मुलांच्या गटात सैफ चाफेकर यांनी सुवर्णपदकावर आपलं नाव कोरलं. भारोत्तोलनात साईराज परदेशी यांना नव्या विक्रमासह सुवर्णपदक मिळवलं, तर मुलींच्या गटात तनुजा पोळ हिनंही सोनेरी यशाला गवसणी घातली. तलवारबाजीत साईप्रसाद जंगवाडनं सुवर्ण कामगिरी केली, तर जिम्नॅस्टिक प्रकारात परीना मदन पोतरा हिनं सुवर्णपदकावर आपलं नाव पटलं. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावामुळे मध्यंतरी स्थगित करण्यात आलेले भारतीय प्रीमियर लीग 2025 अर्थात IPLचे क्रिकेट सामने एका आठवड्याच्या विश्रांतीनंतर येत्या 17 तारखेपासून सुरू होणार असल्याची घोषणा भारतीय क्रिकेट नियामक मंडळ अर्थात BCCIनं केली आहे. भारत सरकारनं गेल्या 9 मे रोजी ऑपरेशन सिंदूर सुरू केल्यानंतर IPLचे सामने स्थगित केले गेले होते.
पंजाबमध्ये अमृतसरच्या मजिठा इथं विषारी मद्य प्यायल्यानं 14 जणांचा मृत्यू झाला आहे. 6 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला असून 6 जणांना अटक करण्यात आली आहे. अटक केलेल्या 4 स्थानिक पुरवठादारांनी मद्य पुरवठादाराचं नाव उघड केलं आहे. नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुक्यातल्या सुरगाव शिवार इथल्या जुन्या खाणीतील दगड क्रशरच्या खड्ड्यात भरलेल्या पाण्यात बुडून 5 जणांचा मृत्यू झाला. बचाव पथकाच्या मदतीनं पाण्यातून मृतदेह बाहेर काढण्यात आले. मृतांमध्ये 1 पुरुष, 2 महिला व 2 किशोरवयीन मुलांचा समावेश आहे. याबाबत पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे. हवामान. राज्यात कालही अनेक ठिकाणी पाऊस झाला. नाशिक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात वीज कोसळून एका युवतीचा तर अंगावर झाड पडून एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. जालन्यातही जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात काल दुपारी वादळी वारे, मेघगर्जना आणि विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. अनेक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडले तर काही ठिकाणी वीज पुरवठाही खंडित झाला होता. अहिल्यानगरमध्ये देखील पावसानं हजेरी लावली. नैऋत्य मान्सून आज अंदमान समुद्राच्या काही भागात, दक्षिण बंगालच्या उपसागरात आणि अंदमान आणि निकोबार बेटावर पोहोचण्याची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही भागात पुढील 36 तासात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत यापुढे अण्वस्त्रांच्या धमकीला भीक घालणार नाही. त्या आडून फोफावत असलेल्या दहशतवादी तळांवर कुठेही जाऊन निर्णायक प्रहार करेल, पंतप्रधानांचा आक्रमक पवित्रा. रक्त आणि पाणी एकत्रित वाहू शकत नाही असं सांगत पाकिस्तानशी केवळ दहशतवाद आणि पाकव्याप्त काश्मीरवरच चर्चा होईल, इतर काहीही नाही, पंतप्रधानांचा जगाला संदेश. दहशतवादाचा भस्मासूर पाकिस्तानला संपेल, पाकिस्तानला आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर दहशतवाद संपवण्याशिवाय पर्याय नाही, पंतप्रधान. भारताच्या सीमेवर वार करणाऱ्या पाकिस्तानच्या वर्मावर घाव घालत भारतानं सध्या पाकिस्तानवरची कारवाई स्थगित केली आहे, पंतप्रधानांचा पाकिस्तानला इशारा. भारत आणि पाकिस्तानच्या DGMO दरम्यान चर्चा दोन्ही बाजूंनी झाली, एकही गोळी सुटणार नाही, कोणीही आक्रमक न होण्यावर सहमती. भारत पाकिस्तान युद्धविरामाबाबत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं फेटाळला.
ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैन्य दलांनी मिळवलेल्या यशाबद्दल जनजागृतीसाठी आजपासून भाजपाची देशभर तिरंगा यात्रा. अमेरिकेनं पोलाद आणि ॲल्युमिनियमवर लावलेल्या आयात शुल्काच्या विरोधात जागतिक व्यापार संघटनेत भारतानं मांडला अमेरिकी उत्पादनांवर प्रतिशुल्क लावण्याचा प्रस्ताव. राज्य माध्यमिक शिक्षण मंडळानं घेतलेल्या इयत्ता 10वीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल जाहीर. 94.10% विद्यार्थी उत्तीर्ण. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावामुळे स्थगित करण्यात आलेले IPL cricket सामने एका आठवड्याच्या विश्रांतीनंतर येत्या 17 तारखेपासून होणार सुरू. पंजाबमध्ये अमृतसरच्या मजिठा इथं विषारी मद्य प्यायल्यानं 14 जणांचा मृत्यू, तर 6 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू. आणि नागपूर जिल्ह्यातील सुरगाव शिवारात खाणीतील खड्ड्यात भरलेल्या पाण्यात बुडून 5 जणांचा मृत्यू, तर अवकाळी पावसामुळे झालेल्या घटनांमध्ये राज्यात 3 जण दगावले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.